जत जिल्हा सांगली येथे श्री मल्लिकार्जुन हॉस्पिटलचे शानदार उद्घाटन, अनेक मान्यवरांची उपस्थिती. जत जिल्हा सांगली येथे श्री मल्लिकार्जुन हॉस्पिटलचे उद्घाटन श्रीमती भगीरथी पटेद यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी जत शहरातील व तालुक्यातील विविध मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी जत येथील डॉक्टर विजय पाटील, डॉक्टर महेश पट्टणशेट्टी, डॉक्टर शालिवान पट्टणशेट्टी, डॉक्टर विवेकानंद राऊत, डॉक्टर शरद पवार, RPIचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे, शिवाप्पा बुद्धियाळ, सर्वोदय पतसंस्थेचे चेअरमन अशोक पाटील, उद्योगपती सुभाष गोब्बी, बाळासाहेब हुंचाळकर, सुरेश गोब्बी, डॉक्टर रोहन मोदी, डॉक्टर मदन बोरीकर, राजू मनगुळी, राजेंद्र आरळी, श्रीकांत पटेत, इराण्णा पटेत, विरेश मनगुळी, बंडगर ज्वेलर्सचे श्री बंडगर, डॉक्टर वाघ, राजकुमार गुमताज, TV1 मराठीचे संपादक मनोहर पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी या हॉस्पिटलच्या उद्घाटनप्रसंगी शुभेच्छा दिल्या. यावेळी या कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर तृप्ती पटेद यांनी स्वागत व प्रस्ताविक केले, तर आभार इराण्णा पटेद यांनी मानले. यावेळी जत शहर व परिसरातील अनेक मान्यवरांनी या हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या. जत शहरातील ST स्टँडसमोर हे हॉस्पिटल सुरू झाले असून अद्ययावत सेवा या हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू आहेत. विविध मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
Doctor Modi sir, doctor Madan Borgikar sir, doctor Vivekanand Raut sir, Shri Shivappanna Bojala काका, बाळासाहेब हुंचाळकर काका, सुभाष कोरबे काका, तर या सर्वांचं मी मनापासून पटेद व गुमताज कुटुंब पटेद व पटेद
डॉक्टर तृप्ती मॅडमचं होतं आहे, त्यात खूप आनंद आहे. एक महिला पुढं जाऊ शकते आणि काम करू शकते असं हे एक चांगलं उदाहरण आहे सर्वांच्या समोर. तृप्ती मॅडम यांचं शिक्षण तर झालेलंच आहे आणि चांगल्या ठिकाणी त्यांनी काम केलं आहे दोन चार ठिकाणी. ते माझे जे गुरुवर आहेत पलंगे सर, त्यांच्या हाताखाली काम त्यांनी केलेलं आहे आणि आमच्याकडे पण होती थोडे दिवस. त्यानंतर जनरल प्रॅक्टिस शिकण्यासाठी डॉक्टर विवेकानंद राऊत यांच्याकडे होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी नवीन कॉस्मेटॉलॉजीचं डिप्लोमा केला आहे आणि त्यांनी जास्त त्यांनी त्याबद्दल सांगितलं नाही, पण ते खरं गरजेचं होतं. सध्याच्या काळात स्किनचे पण प्रॉब्लेम्स खूप वाढलेत.
बऱ्याच लोकांचे स्किनचे प्रॉब्लेम आहेत आणि बेसिकली उन्हामुळे होतात बरेच आणि काही बाकीचे पण कारणं आहेत. त्याच्यावर तिने मुंबईला जाऊन काही ट्रीटमेंट मोडॅलिटीज शिकून आली आहे आणि त्याचा जतकरांना 100% चांगला फायदा होईल असं मला वाटतं. जी गोष्ट नव्हती जतमध्ये ती आणण्याचा.
मी आता तसं म्हटलं तर बऱ्यापैकी सिनियर डॉक्टर जतमधला आणि बसरगी गावचा मूळ. आज रोजी मला विशेष आनंद व्हायला लागलेला आहे, कारण तृप्ती ही माझ्या गावची आहे. त्याच्या अगोदर तिचे वडील, त्यांनी इथं धंदा सुरू केला. तिने स्वतःच ओळख करून दिली मगाशी. आणि आजोबा ज्यांचा सत्कार मगाशी केला ते मुमताज, ते यांचे मूळ पुरुष आहेत असं मी त्यांना मानतो, कारण त्यांचे जावई जे बसरगी
करतो. आज यात ही सगळी मनोगत ऐकत असताना माझ्या लक्षात आलं की पटेल कुटुंबीय म्हणजे ते बसर घेऊन, जसे डॉक्टर विजय पाटील आले तसे पटेल कुटुंबीय ते बसर घेऊन जतला आले आणि त्यांनी जसं शून्यातून जग निर्माण करतो तशा पद्धतीनं पटेल कुटुंबियांनी हे जग निर्माण केलेलं आहे. आणि नुसताच इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल, मोबाईल असाच व्यापारात न करता त्याच्या पलीकडे जाऊन आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये जाण्यासाठी आपल्या घरातल्या मुलांना आपण उद्युक्त केलं, त्यांना शिकवण्यासाठी प्रोत्साहन दिलं, त्यांच्या मागे खंबीरपणे उभारल्याबद्दल पटेल कुटुंबियांची मी हार्दिक हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो. आता एवढे दवाखाने व्हायला लागले जतमध्ये, याचा अर्थ सगळ्यांचं आरोग्य बिघडले की काय अशी वाटण्याची पण एक शक्यता आहे.
कार्यक्रम फोन करतो.
कारण ज्या गावामध्ये दवाखाने जास्त व्हायला लागलेत त्या गावामध्ये आरोग्याच्या समस्या जास्त असणार हे निश्चित आहे. त्यासाठी नगरपालिकेचं देखील काही काम आहे, नगरपालिकेने देखील याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या वडिलांनी 1956 मध्ये पहिला जतचा दवाखाना काढला. तर 1956 मध्ये एक दवाखाना होता, एक सरकारी दवाखाना होता. त्यानंतर आज वैद्यकीय क्षेत्र आता एवढं मोठं झालेलं आहे. आज नामांकित डॉक्टर्स या ठिकाणी काम करतायत, अनेक अनेक CT scan सारखे मशिनरीज येत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.